नीचे ले थोड़ा,
कल्याण पूर्व विधानसभेमधील कॉर्पोरेशनच्या हद्दीमधील सर्व पदाधिकारी यांची ही आजची बैठक आहे.
नीचे लो ना थोड़ा.
दर महिन्याला एक बैठक होत असते आणि या बैठकीमध्ये आम्ही एक आढावा घेत असतो की आता ज्या नवीन याद्या येणार आहे पाच जानेवारी रोजी, त्या अनुषंगाने व जे बी एल ए दिलेले आहेत आणि यादीचे काही नंबर बदललेले आहेत त्या अनुषंगाने सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आमचे जिल्हाप्रमुख विजयाताई पोटे, चंद्रकांतजी बोराडे आणि इतर सर्व वरिष्ठ पदाधिकारी मार्गदर्शन करणार आहे. आणि वेगवेगळे विषय आणि शिवसैनिकांच्या मनातल्या काही गोष्टी असतात की काही नेमणुका कुठे रखडल्या असतील तर त्यांचा पण एक विचारविनिमय करण्यासाठी या बैठकीचे आयोजन आहे.
सर आहे का?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष शिवसेनेसाठी आपल्या निवडणुकीसाठी नेहमी सदैव तयार असतो व नेमणुका बहुतांशी झालेल्या आहेत, तरी पण काही प्रभागामध्ये आपण कमी मतदान जेव्हा घेतो त्या अनुषंगाने एक चर्चा होते व तिथे काही पदाधिकारी नवीन नेमणूक करायची आहे, त्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन सर्व नेमणुका पूर्ण केल्या जातील.